कित्येक वर्षांपासून प्रतीक्षित असलेल्या सोलापूरकरांना मंगळवारी दिलासादायक बातमी ऐकण्यास मिळाली. होटगी रोडवरील सोलापूर विमानतळावरून सोलापूर गोवा ही विमानसेवेला प्रारंभ होणार आहे. त्या संदर्भामध्ये तिकीट बुकिंग सुरू झाल्याची अधिकृत माहिती देण्यात आली. सोलापूर गोवा व गोवा ते सोलापूर अशी ही सेवा असणार आहे. ही सेवा फ्लाय एक्क्याण्णव या विमान सेवेद्वारे सोलापूरकरांना मिळणार आहे. फ्लाय एक्क्याण्णव या कंपनीच्या वेबसाईटवर सोलापूर ते गोवा तिकीट हे बुकिंग करण्यासाठी सुरुवात झाली आहे. सोलापूर ते गोवा तीन हजार चारशे एक्क्याण्णव असं तिकीट असणार असून नऊ जून रोजी पहिले प्रवासी हे विमान सोलापूरच्या विमानतळावरून उड्डाण करणार आहे. सकाळी साडेआठला गोव्यातून हे विमान सोलापुरात येणार आहे, तर सोलापूरमधून सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी विमान हे गोव्याकडून उड्डाण होणार आहे. विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूरमधील सामाजिक संस्था, संघटना, लोकप्रतिनिधी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. विमानसेवेमुळं सोलापूरच्या उद्योग, धार्मिक आणि पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. सोलापूरकरांनी तात्काळ आपल्या तिकिटांची नोंदणी करून या ऐतिहासिक उड्डाणाचा लाभ घ्यावा असं आवाहन आता social मीडियाच्या माध्यमामधून अनेक संस्था, संघटना आणि लोकप्रतिनिधी यांनी केलंय. ही केवळ एक सेवा नाही, तर सोलापूरच्या विकासाच्या दिशेने टाकलेलं एक भक्कम पाऊल आहे. बुकिंगसाठी फ्लाय एक्क्याण्णव या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या आणि आपल्या प्रवासाची तयारी करा असंही म्हटलं आहे.